चोपडावासियाच्या तमाम सर्व हिंदू बांधवांना आणि भगिनींना आजच्या हरतालिकेच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. चोपडा नगरीमध्ये सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. आज बाजारामध्ये सर्वत्र प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी लोकांची दिसते, भक्तगणांची दिसते. आज खास करून हरतालिकेचं पूजन जे असतं ते हिंदू धर्मामध्ये पवित्र असं मानलं जातं आणि ज्या हिंदू भगिनी आहेत त्या आज आपल्या पतीच्या, आपल्या सौभाग्याच्या चांगल्या आयुष्यासाठी आजचं व्रत हे अ, शंकर महाराजांचं, पार्वती मातेचं आजचे व्रत धरलं जातं आणि आज सर्वत्र बाजारामध्ये खूप रेलचेल आहे. प्रचंड प्रमाणामध्ये विक्री करणारे व्यापारीसुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पूजा साहित्य असेल, फुलं असतील, वेगवेगळ्या प्रकारची पानं, फळं, जे काही पूजा साहित्य लागतं या ठिकाणी, बेलपत्र असतील, हे सर्वत्र विक्रीसाठी या ठिकाणी पूजा सामुग्री घेऊन बसलेले आहेत. अ, तरी बघता आज बाजारात अ, झेंडूची फुलं, इतरत्र फुलांच्या प्रचंड प्रमाणामध्ये भाव वाढलेला आहे. स्वाभाविक आहे, अ, कुठलाही उत्सव म्हटला, अ, पूजा विधी असला की त्या पिरियडमध्ये व्यापाऱ्यांची सुद्धा एक मांदियाळी असते आणि साधारणतः एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी झेंडूची फुलांची आजचा भाव या ठिकाणी. फळांच्याही काही प्रमाणात भाव वाढला आहे. साधारणतः एकशे साठ रुपये किलोने सफरचंदाचा भाव आहे. पण अ, या सर्व भावांमध्ये सुद्धा अ, भाव अ, आसमंताला जरी गेला तरी अ, सर्वसामान्य जनतेतला जो उत्साह आहे अ, गावाकडचा एक आपला सण साजरा करण्याचा, तो अद्ययावत काही कमी जास्त होताना दिसत नाही. प्रचंड प्रमाणात आज महिला आणि अ, बंधू या ठिकाणी आलेले आहेत. उद्या पुन्हा.
ग- गणरायासाठी सजावट, आर्टिफिशियल फुलं आणलेले आहे बाजारपेठामध्ये. सर्व प्रकारचे डेकोरेशन घरासाठी लागणारे, मंडळासाठी लागणारे चमकी, लायटिंग, आर्टिफिशियल फुल पूर्ण पद्धतीने आणलेले आहे. आणि यावर्षी मागच्या वर्षापेक्षा यावर्षी खूप महाग आणि जास्ती भावाने विकलं असं होत आहे.
भाव वाढ झालेली आहे.
भाववाढ झालेली आहे, तरी अजून लोकांचा काय एवढा प्रतिसाद नाही आहे. आज हरतालिका असल्यामुळे लोक आज बाजारपेठमध्ये गणरायाचं उद्या आगमन होणार, तरी एक दिवस अगोदर सर्व भाविक भक्त माल घेण्यासाठी आपल्याकडे येत असतात. आणि पूर्ण आज चोपडा शहरात गणरायाचं बाजारपेठ सजलेली आहे. सुख समृद्धी.
आज हरतालिका व्रत आहे महिलांचं घरी, त्याच्यामुळे मी फुलहार घेण्यासाठी आलो.
काय अ, भाव वगैरे अ, वाढलेला आहे का?
भाव वाढलेला आहे, पण नाईलाज असतो आता आपला हिंदू धर्माच्या सणामुळे फुलांची आवश्यकता असते, त्याच्यामुळे फुलं घ्यावी लागतील.
अ, पूजेचे साहित्यही घेतले असेल?
पूजेचे साहित्य, गणेश उत्सव उद्यावर गणेश स्थापना आहे, त्याच्यामुळे पूजेचे साहित्य, फुलहार ह्या गोष्टी घ्याव्या लागतात.
घ्यावंच लागतात. अ, या म्हणजे महागाई थोडं वाढलेली दिसते.
हो, आणि मार्केटमध्ये जास्त रश असल्यामुळे त्या त्या गोष्टी कराव्या लागतील.
अच्छा.
या व्यवसायामध्ये पंधरा वर्षापासून आहे. त्या परत हिंदू बांधवांना हेच कळवण्यात येतं, जी पण काही वस्तू लागेल, आंबेडकर बाबा चौकमध्ये दुकान लागलेली आहे, इंडस कलर समोर. जे पण साहित्य लागेल ते आपल्याकडे होलसेल व रिटेल भावामध्ये मिळेल.
कुठल्या कुठल्या याला गणेश भक्तांची मागणी जास्त आहे?
हो, आसन आहे, त्या परत हे नवीनमध्ये झुंबर आले, हार आले, त्या परत शोचे भरपूर आयटम आहे. दोनशे आयटम आहे तिथं.
यावर्षी काय भाव वगैरे वाढ झालेली आहे का वस्तूंमध्ये?
नाही, काही नाही, थोडंफार वाढ झाली आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम.
हां, बस.
हो
वेगवेगळे अ, जे व- स सजावटीचे साहित्य जे आहेत ते घेण्यासाठी अ, गणेश भक्त येत असतील.
हो हो ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आम्ही देतो त्यांना.
एक पाकिट दे ना भाऊ, अर्धा किलो. अहो भाऊ, अर्धा किलो साठ रुपये लिहिले.
शोमध्ये भरपूर वस्तू आहे, बघा इकडे बघू शकता तुम्ही, हार आहेत नवीन नवीन प्रकारचे, सर्व वस्तू का मिळतात आपल्याला.
काय नाव आहे भाऊ आपलं?
योगेश जोशी.